भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राहुरीचे amdar shivaji kardile यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यांच्या अचानक जाण्यानं संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यभरामध्ये शोककळा पसरली. वयाच्या केवळ सहासष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पहाटेच्या सुमारास त्यांना छातीत त्रास जाणवू लागला आणि त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तर शिवाजीराव कर्डिले हे नाव म्हणजे स्थानिक राजकारणात जनतेचा आवाज म्हणून ओळखलं जाणारं एक व्यक्तिमत्व. साध्या पार्श्वभूमीतून उभं राहिलेलं हे व्यक्तिमत्व आज अखेरचं पाऊल टाकून गेलं. आता त्यांच्या आयुष्याचा प्रवास, राजकारणातील वाटचाल सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. कर्डिले यांचा जन्म अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हानगर या गावामध्ये झाला. सुरुवातीच्या काळात ते दूध व्यवसायाशी संबंधित होते. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले शिवाजीराव कर्डिले यांनी समाजसेवेची ओढ असल्यामुळे ग्राम पातळीवर काम करण्यास सुरुवात केली. ग्रामपंचायत सदस्य, नंतर सरपंच आणि त्यानंतर जिल्हा परिषदेपासून ते विधानसभेपर्यंतचा त्यांचा प्रवास अत्यंत संघर्षमय आणि प्रेरणादायी राहिलेला आहे. दोन हजार नऊमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि आश्चर्यकारकपणे प्रचंड मताधिक्याने ते विजयी झाले. जनतेशी असलेला थेट संवाद, प्रामाणिकपणा आणि लोकांमध्ये रुजलेला विश्वास यामुळे त्यांचा प्रभाव वाढत गेला. नंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि पक्षाचे मजबूत नेते म्हणून आपली ओळख निर्माण केली. दोन हजार चौदामध्ये ते पुन्हा निवडून आले आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील भाजपच्या संघटनेला नवी दिशा दिली. सहकार क्षेत्र, बांधकाम, शिक्षण आणि ग्रामीण विकास या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी भरीव असं काम केलं. त्यांनी अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून काम करताना अनेक शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि संधी उपलब्ध करून दिली. पण त्यांच्या जीवनामध्ये सगळं काही सोपं नव्हतं. दोन हजार अठरामध्ये त्यांच्यावर काही गंभीर आरोप झाले. काही प्रकरणांमध्ये त्यांचं नाव चर्चेत आलं, परंतु त्यांनी नेहमीच कायद्याचा आणि न्यायव्यवस्थेचा आदर राखला. या सर्व अडचणीनंतरही त्यांनी जनतेचा विश्वास टिकवून ठेवला आणि आपल्या क्षेत्रामध्ये कार्य करत राहिले. त्यांच्या कार्यशैलीत एक गोष्ट कायम होती, ती म्हणजे जनतेच्या प्रश्नांवर बोलणं, जनतेसोबत राहणं आणि विकासाचं स्वप्न साकार करणं. त्यामुळे राहुरी तालुक्यातील लोक त्यांना आपला नेता नव्हे तर कुटुंबातील सदस्य मानत असत. गेल्या काही वर्षांपासून त्यांची तब्येत अधूनमधून बिघडत होती, मात्र ते आपल्या राजकीय आणि सामाजिक जबाबदाऱ्यांपासून कधीही मागे हटले नाहीत. नुकत्याच झालेल्या निवडणुकीतही त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि आपल्या मतदारसंघातील लोकांशी संवाद कायम ठेवला. आज त्यांच्या जाण्यानं त्या सगळ्या कार्याला एक वेदनादायक विराम लागलाय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली. भाजपचे राज्यस्तरीय नेते, विरोधी पक्षनेते, विविध राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांनी सामाजिक माध्यमांद्वारे श्रद्धांजली व्यक्त केली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष यांनी देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी राहुरीमध्ये हजारो कार्यकर्ते, समर्थक आणि ग्रामस्थ एकत्र येत आहेत.
आणि प्रत्येकाच्या ओठांवर एकच वाक्य आहे, आमचा नेता गेला. shivaji kardile यांचं व्यक्तिमत्व म्हणजे धैर्य, संयम आणि संघर्ष यांचं मिश्रण. त्यांनी राजकारणाला केवळ सत्तेचा मार्ग म्हणून नाही, तर लोकसेवेचं साधन म्हणून वापरलं. सामान्य माणसांसाठी नेहमी उपलब्ध असणारा नेता म्हणून ते ओळखले जात. त्यांच्या कार्यकाळात रस्ते, शाळा, पाण्याच्या योजना आणि शेतकऱ्यांसाठी असंख्य उपक्रम राबवले गेले. अशा नेत्याची पोकळी सहज भरून निघणं कठीण आहे. त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं की ते शेवटच्या क्षणापर्यंत कामाबद्दल बोलत होते. राजकारण आणि विकास हेच त्यांच्या श्वासामध्ये होतं. आज त्यांच्या जाण्यानं केवळ भाजपच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्हा दुःखामध्ये आहे. अनेकांनी त्यांना जनतेचा नेता म्हणून श्रद्धांजली अर्पण केली. राजकारणात त्यांनी दाखवलेली संयमशीलता, राजकारणातील प्रत्येक घटकाला जोडून ठेवण्याची ताकद आणि विकासाच्या वाटेवर ठाम राहण्याची प्रेरणा ही त्यांच्या वारशाची खरी ओळख ठरते. या जाण्यानं राहुरीच्या राजकीय इतिहासात एक युग संपलं आहे. त्यांच्या आठवणी, कामगिरी आणि दिलेली शिकवण हीच आज सगळ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. जनतेसाठी झटणारा नेता, विकासाच्या कामामध्ये आघाडीवर असणारा कार्यकर्ता आणि नम्र स्वभावाचा माणूस अशी त्यांची ओळख कायम राहील. दे दणकाकडून shivaji kardile यांना भावपूर्ण श्रद्धांजली.